क्षप घेतात तुम्ही आणि एखादी संभ्रमाचं वातावरण कारण दोन नगराध्यक्षाचे उमेदवार आपण म्हणजे माहीत आघाडीकडून काय सांगितलं चिपळूण नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये केवळ दोन नगराध्यक्ष पदाचे उमेदवार नाही तर सात आहेत एक रमेशराव कदम आहेत ते आणि आम्ही एकत्र निवडणूक लढतोय आपल्याच पक्षामधले राजू देवळेकडे ए फॉर्म वरती हा उमेदवारी अर्ज दाखल केला काय हा खरं आहे मला आजच ते कळलं मी पेपरमध्ये वाचलं की राजू देवळेकरांना सुद्धा पदाकरता उमेदवारी अर्थ हे मी असं वाटतो एक नगराध्यक्षाचा फॉर्म आलेला आहे आणि परत राजीव ढवळेकरांनी बनला आहे पक्षांतर्गत काय तुमच्याकडून कारवाई होणार कोणावरही कारवाई करण्याची काही आवश्यकता नाही निवडणुकीमध्ये अशा पद्धतीचं ना मागे पुढे होत असतं शेवटच्या क्षणापर्यंत त्याच्यामध्ये दुरुस्ती करण्याकरता अनेक प्रकारचे उपाय आहेत त्यामुळं पहिल्याच दिवशी कोणावर कारवाई करण्याचं काही कारण नाही शेवटी सुद्धा कोणावर करण्याचं काहीच कारण नाही त्यातून मार्ग काढला महायुतीतून राष्ट्रवादी बाहेर पडलेली आहे अजित पवार गट तर त्याचा आपल्याला फायदा होईल स्वाभाविक आहे आम्ही ते त्यांच्याबरोबर ते राहतीलच महायुतीमध्येच राहतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट आणि तरीसुद्धा आम्ही जिंकायचं अशीच आमची व्यूहरचना ता आहे त्यामुळं त्यांच्यापासून जर काही आम्हाला मदत झाली तर आम्ही तो बोनस समजूच नाही एकंदरीत सिंधुदुर्ग पॅटर्न तुम्ही चिपळूणला राबवण्याचा प्रयत्न करता असं वाटतं अजिबात नाही अजिबात नाही सिंधुदुर्गवाले हे कोण कोण एकत्र आले ते माहिती घ्या हा पॅटर्न बिटर्न काय नाही ही आघाडी आहे जी लोकसभेला होती जी विधानसभेला आहे ती स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सर्व पक्षाच्या नेत्यांनी निर्णय घेतलेला आहे की त्या त्या नेत्यांनी तिथल्या तिथल्या लेवलचा विचार करून निर्णय घ्यावा तशा पद्धतीनं आम्ही नेत्यांच्या आदेशाप्रमाणेच निर्णय केलेला आहे मागच्या वेळी तुम्ही विधान केलं होतं कारण बरेच वर्ष तुम्ही नगरपाल निवडणुकी लक्ष दिलं नव्हतं बरोबर त्यामुळे असं विधान केलं होतं की मी, मी निधी आणला होता तो निधी परत गेला आहे आता लॅकशा असे मानतात की तो निधी आणला होता भास्कर शेट्टी पण करत नाही तो परत पडवला असा आरोप लॅकशा करतो आता या गोष्टीला दोन हजार बारा सालची गोष्ट आहे आज पंचवीस उजे आणली आहे मला ती आठवण करावी लागेल काय झालंय रमेशभाई माझे आमदार आहेत आणि त्यांना तुमच्या पक्षाकडनं महाविकास आघाडीकडनं तिकीट मिळालेलं आहे आमदार माझ्या आमदारांचं कितपत पक्षाला किंवा महाविकास आघाडीला फायदा होऊ शकतो असं आहे की माझ्या पक्षाकडून त्यांना उमेदवारी मिळाली नाही तर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पक्षाकडूनच त्यांनी तिच्या पक्षात काम करतात तिथून उमेदवारी घ्यायची आहे आणि आज तसा विचार केला एकंदरीत जे उमेदवार उभे राहिले आहेत मी कोणालाही अंडर एस्टिमेट करू इच्छित नाही आणि कोणाचीही तुलना कोणाबरोबर करू इच्छित नाही परंतु गेले अनेक वर्षांचा अनुभव हो। कित्येक वर्षांचा अनुभव हो। सर्वांशी असलेले सलोग्याचे संबंध कितीही राजकारणामध्ये कटुता आली तरी मर्यादा न सोडणं हा जो त्यांचा स्वभाव आहे तो स्वभाव आणि माणसाकडून चुका या होतच असतात देवाकडून होतात तर माणसाकडून होणार नाही जर कधी काय कोणाकडून चूक झाली असेल मला तुमचा प्रश्न तो मला कळत आहे तो, तो शेवटी अनुभव घेऊन माणूस भविष्यामध्ये तशा प्रकारचे पुन्हा अनुभव येणार नाही याची काळजी घेता तुम्ही स्टार आहात पक्षामध्ये खूप मोठं स्थान आहे तरी पण या ठिकाणी एबी फॉर्म राज दिला गेला आणि तुम्हाला विश्वास न घेता असं एकत्र माहिती मिळते तिथे पक्षाची अजिबात चूक नाही पक्षाच्या कार्यपद्धतीप्रमाणे ते फॉर्म जे गेले ते जिल्हा प्रमुखांच्याकडे गेले या शिवसेनेच्या कामाच्या पद्धतीमध्ये एक उत्तर रत्नागिरी जिल्हाध्यक्ष आणि दक्षिण रत्नागिरी जिल्हाध्यक्ष असे दोन जिल्हाध्यक्ष आहेत एका जिल्ह्याचे ए बी फॉर्म हे जिल्हाप्रमुख म्हणून विक्रांच्याकडे गेले दुसरे जिल्ह्याचे ए बी फॉर्म हे दत्ताकांदून जिल्हाप्रमुख म्हणून त्यांच्याकडे गेले माझ्या मुलाला फॉर्म देताना सुद्धा मी नेता असताना माझ्याकडे पक्षाने दिले नाहीत त्यामुळं इथं मला डावललं गेलं त्याचा अर्थ नाही तर पक्षाच्या शिस्तीप्रमाणे ते जिल्हा गेले